क्वेश्चन होता मराठी उद्योजक बिल्डर फर्ममध्ये मोस्टली तुम्हाला अ, म्हणजे मराठी लोक नाही दिसणार, पण परंतु लास्ट पाच वर्षापासून तुम्हाला ती व्याख्या चेंज झाली आहे. खूप सारे मराठी बिल्डर्स आता मराठी बिल्डर्स असतील किंवा मराठी उद्योजक असतील, ट्राय करतात आहेत, बिझनेस करतात आहेत, सक्सेस होतात आहेत. थोडं मराठी माणसं बदलतात आहेत आत्ता आणि ती चांगली गोष्ट आहे, कारण की अ, पहिलं बोललं जायचं की मराठी माणूस म्हणजे तो फक्त जॉबच करू शकतो, पण मला वाटतं की ट्राय केला तर सगळ्या गोष्टी पॉसिबल आहेत. आणि अ, जसं डेव्हलपमेंट झालं, आता डेव्हलपमेंट तर खूप ग्रोईंग स्टेजला आहे. एअरपोर्ट आला, अटल सेतू आला ऑलरेडी. आता अ, जसं क्रस्ट रोड वगैरे येतात आहेत, बरोबर. जसं आता ऑलरेडी मेट्रो पण बनते, ओल्ड मुंबई ते नवी मुंबईची मेट्रो पण येते. तर टाईम आहे आता इन्व्हेस्टमेंट करायचा. उलव्याचे ऑलरेडी रेट वाढले. जसं आता जर तुम्ही बघायला गेलात वाशीच्या पुढे तर ऑलमोस्ट वन सी आरपर्यंत वन बी एच के जातो. हा टाईम आहे तुम्हाला आता इन्व्हेस्टमेंट करायचा. तर कमी बजेट असेल आणि इन्व्हेस्टमेंट करायची असेल तुम्हाला तर या ह्या एक्सपोला करा व्हिजिट लवकरात लवकर. तुमची हक्काचं घर जे असेल ते तुम्हाला कमी बजेटमध्ये असेल, हाय राईज असेल, तुम्हाला प्रीमियम सेगमेंट पाहिजे तो पण आपल्याकडे अवेलेबल आहे. जर तुम्हाला अफोर्डेबलमध्ये हवा आहे तो पण अवेलेबल आहे. प्रीमियम टॅग असलेला तुम्हाला अफोर्डेबलमध्ये देऊ, कारण की हा फक्त एक्सपोमध्येच मी रेट घेऊन येतो thirty five one thirty five लॅक्समध्ये one बी एच के आणि तो फक्त ओनली एक्सपोसाठी ऑफर आहे माझी. त्याच्यानंतर ह्याच फ्लॅटची किंमत माझी फोर्टी फाय लॅक्स असेल तर टेन लॅक्स रुपयाचा डिस्काउंट मी घेऊन येतोय. तर आवर्जून व्हिजिट करा एक्सपोला सहा सात आठ नऊ Feb.
आपले प्रोजेक्ट कुठे कुठे सध्या?
माझे अ, भरपूर प्रोजेक्ट आहेत जे मी कंप्लीट केले ते मी पुणे असेल किंवा अ, बदलापूर असेल किंवा नवी मुंबई असेल, भरपूर ठिकाणी कंप्लीट प्रोजेक्ट आहेत. पण आता जे माझे वर्किंग प्रोजेक्ट आहेत, जो की माझे पुष्पक नगर जो इंटरनॅशनल एअरपोर्टची बाउंड्री आहे आणि खांदा कॉलनीमध्ये रिडेव्हलपमेंटचा प्रोजेक्ट माझा चालू आहे आणि ॲज it is पळसपेला अ, गिरवले म्हणून लोकेशन आहे, तिथे ऑलरेडी मी प्रोजेक्ट स्टार्ट केले. तिकडे मोठी डेव्हलपमेंट आहे. ऑलमोस्ट आता जो स्टार्ट करतोय थ्री एटी युनिटचा प्रोजेक्ट आहे, तो तर स्टार्ट आहे, तो माझा फेज वन आहे, हे चालूच राहील ऑलरेडी असंच.
सर, रीडेव्हलपमेंट थोडीशी एक मानसिकता थोडीशी वेगळी आहे, पण अ, पनवेल स- सारख्या ठिकाणी रिडेव्हलपमेंटला तुम्ही अ, हात घातलेला आहे. तुम्ही आत्ता वा- ऐरोली असेल, उतरकेंड असेल, वाशी असेल, रिडेव्हलपमेंटचं मोठ्या प्रमाणात अ, हे चाललेलं आहे, तर त्या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
येस, मी अ, मी तर आवर्जून बोलेल रिडेव्हलपमेंट ॲक्च्युली चांगली कन्सेप्ट आहे, कारण की आता जो ओल्ड एरिया आहे, जसं खांदा कॉलनीचं सांगायला गेलं तर पहिले ऑलरेडी खांदा कॉलनी फुल्ली डेव्हलप झाला होता. आता तो टाईम आहे, पंचवीस तीस वर्ष होऊन गेले, आता तो टाईम आहे तिथे डेव्हलपमेंट झाली पाहिजे, कारण की अ, नवी मुंबई बदलते आता. नवी मुंबई पहिले डेव्हलप झाली दोन हजार दोन हजारच्या पहिले, दोन हजार नंतर, दोन हजार चार पाचपर्यंत, पण आता तो टाईम आहे ऑलरेडी चांगले टाउनशिप येण्याचा आणि त्याच्यामध्ये असं घाबरण्यासारखं काही नाही आहे. चांगल्या गोष्टी आहेत. अ, जे काय परमिशन्स आहेत त्या परमिशन घेऊनच आपण पुढे जातो, लिगली सगळ्या गोष्टी आहेत. आणि ऐरोली जसं तुम्ही बोललात, ऐरोली वगैरे, वाशी वगैरे, ओल्ड कन्स्ट्रक्शन आहे, ट्वेंटी फाय थर्टी इयर्स नंतर ऑलरेडी त्याचा धोका असतो. उलट त्या चांगल्या वेनी डिमॉलिश करून तिथे चांगला मोठा प्रोजेक्ट उभा करून चांगले डेव्हलपमेंटला हातभार लावायला तर मी तो बोलतो नक्कीच झालंच पाहिजे ऑलरेडी डेव्हलपमेंट. त्यात घाबरण्यासारखं काही नाही आहे. त्याच्या पण बऱ्याचशा पेपरवर्क असतात, त्या अगर तुम तुम्ही जर पेपरवर्क करून पुढे गेलात तर खूप चांगला प्रोजेक्ट आहे, काही त्याच्यामध्ये घाबरण्यासारखं.